पुण्यातील मुळा आणि मुठा नदीपात्रात मृत माशांचा मोठा खच पाहायला मिळतोय. हजारो मासे या नदीपात्रात मरून पडलेत. pune शहरातील दोन जीवनवाहिन्या म्हणजेच मुळा आणि मुठा नदी या दोन नद्यांच्या प्रदूषणात दिवसेंदिवस होणारी वाढ ही अतिशय गंभीर होत चालली आहे. एकेकाळी या नद्यांमध्ये पुणेकर पोहण्याचा आनंद लुटायचे, तर दुसरीकडे आता झालेली ही प्रदूषित नदी. हजारो मासे या नदीपात्रात तरंगत असल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नदीपात्रात मोठ्या प्रमाणात मृत मासे आढळल्याने सर्वांकडूनच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. मात्र नदीतील या मृत माशांना नेमकं कोण कारणीभूत आहे? हा व्हिडिओ नेमका कोणी काढलाय? चला पाहूया. तर घडलं असं की बावीस डिसेंबरला pune रिव्हर रिव्हायवल या संघटनेचे काही स्वयंसेवक संगमवाडी भागातील नाईक बेट आणि विनायक नगर या भागात येणाऱ्या मुळा मुठा नदीची पाहणी करत होते. तेव्हा त्यांना हे हजारो मासे नदीत तरंगताना दिसून आले. तेव्हाचाच हा व्हिडिओ आहे. नदीपात्राचं हे असं रूप पाहिल्यावर पुणेकरांसह या संघटनेच्या स्वयंसेवकांनीही खेद व्यक्त केला. स्थानिक नागरिकांनी या घटनेचा दोष नायडू रुग्णालयाजवळ असलेल्या महापालिकेच्या मैला पाणी शुद्धीकरण प्रकल्पाला दिलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की या प्रकल्पाचं पाणी योग्य प्रकारे प्रक्रिया न करता थेट नदीत सोडलं जात आहे आणि त्यामुळेच प्रदूषण वाढतंय आणि जलचर प्राण्यांचा मृत्यू होतोय. तर यावर काही तज्ज्ञांनी सुद्धा आपली मतं व्यक्त केली आहेत. तज्ज्ञांच्या मते या प्रकारांवर कठोर उपाययोजना करणं गरजेचं आहे. उपाययोजना केल्या तर नदीचं प्रदूषण रोखता येईल आणि पर्यावरणाचा होणारा ऱ्हास जो आहे तो देखील थांबवता येईल. या घडामोडी पुण्यातील पर्यावरणीय संकटांचं गंभीर चित्र उलगडतायत. मुळा मुठा नदीबद्दल तुमच्या जवळच्यांकडून तुम्ही काही ऐकलंयत का? पूर्वीची नदी कशी होती, तुम्हाला काय माहिती मिळाली, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.